नमस्कार मंडळी, आज आपण इथे सकाळच्या डब्यासाठी किंवा लंच बॉक्ससाठी किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी एक रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण इथे पालकाचे खुसखुशीत असे खस्ता पराठे बनवत आहोत. त्यासाठी इथे मी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यामध्ये आपण आवश्यक तेवढं पीठ घ्यायचं आहे, तुम्हाला जितके पराठे करायचे त्यामुळे. त्याचसोबत आहे ना आपण इथे लसूण अद्रक ठेचून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलंय चवीनुसार. आणि इथे माझ्याकडे सांबार मसाला होता तो मी इथे टाकलाय. तुम्हाला कुठलाही मसाला किंवा साधा तिखट हळद सुद्धा टाकून तुम्ही हे पराठे बनवू शकतात. मी इथे सांबार मसाला टाकलेला आहे. इथे थोडीशी हळद टाकायची, थोडं तिखट टाकायचं. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. इथे मोहनसाठी थोडं तेल टाकायचं दोन पळ्या आणि पीठ व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं. कांद्यामध्ये छान असं पीठ चोळून घ्यायचं आणि मग आवश्यकता वाटेल तसं थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं. तर यामध्ये आपण कांदा वापरलेला आहे आणि कांद्याला मीठ लागल्यानंतर त्याचं आपसुकच पाणी सुटतं. तर तुम्ही पाणी थोडं थोडंच टाका आणि व्यवस्थित असं कणिक मळून घ्या. जास्त असं पातळ झालं कणिक तर थोडंसं तेल आणि पीठ लावून तुम्ही पुन्हा एकदा छान मळून पराठे लाटून घेऊ शकता. याला जास्त मुरवट ठेवण्याची आवश्यकता नाहीये. तर आता आपण इथे एक पाच मिनिटांसाठी फक्त ठेवलं होतं पीठ मळून आणि पुन्हा एकदा मी थोडंसं पीठ लावून आहे ना मळून घेतलं आणि त्याचे आपण आता पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर नेहमीप्रमाणे जसं आपण पराठे तुम्ही गोल वा गोल पराठे बनवू शकतात, चौकोन बनवू शकतात किंवा त्रिकोणी बनवू शकतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पराठे बनवून दोन्ही साईडने छान असं तेल किंवा तूप लावून खमंग असे खरपूस असे भाजून घ्यायचे पराठे आणि तुम्ही कैरीच्या लुंजी बरोबर, लोणच्याबरोबर किंवा सॉस बरोबर तुम्ही किंवा दही बरोबर सुद्धा हे पराठे खूप छान लागतात. तर कांदा टाकल्यामुळे हे खमंग असे तव्यावरती छान भाजले जातात आणि खूप त्याला टेस्टी अशी चव येते छान अशी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमचा रिप्लाय मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर चॅनलवरती असंच वेगवेगळ्या रेसिपी अजून बघायच्या असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.